एकदाची दिवसाची सुरुवात झाली ना, सगळ्या महिला वर्गांना कामाची धांदल चालू होते. जी सकाळी कामाची सुरुवात होते ते संध्याकाळपर्यंत अजिबात काम संपत नाही. कितीही जरी काम संपलं संपलं जरी म्हटलं, अर्धा तास जरी डोकं रिकामं जरी असलं, दुपारी लगेच चालू होतं डोक्यामध्ये की संध्याकाळी भाजी काय करू, स्वयंपाक काय करू, नवीन कुठलं काय काम होईल का, मुलांचं आज काय, म्हणजे बरेच असे प्रश्न पडतात बरं का भरपूर. मला तर खूप पडतात, तुम्हाला पण भरपूर असं पडत असते. बटाटा आणला होता ना काल, तर बटाटा स्वच्छ धुवून घेतला. तर बऱ्याच ठिकाणी अभईच्या शेंगा म्हणतात, तर चांगलं आहे नाव अभईच्या शेंगा, मला खूप आवडलं ह्याचं नाव. तर बटाट्याच्या दोन्ही साईडचे ना असे जसे आपण गवारीचे शिरा काढतो सेम त्या पद्धतीचे मी शिरा काढते, जेणेकरून का नाही दाताखाली वगैरे अडकत नाही आणि जसं पाहिजे तसं तुम्हाला चिरायला येतं. आता तुम्हाला दिसताना हे शेंगा दिसतील कसं तरी, पण इतके मऊसूद छान असतात ना, लय भारी वाटतं मला तरी बघायला. आणि घेवड्यासारखी चव येते, सेम घेवड्यासारखी, काहीही फरक नाही. घेवडा हाताने नीट करता येतो, बटाट्याला विळी किंवा सुरीनं बारीक करावं लागतंय. तर कांदा टोमॅटो हे टाकतात आणि सहसा ना सुकी भाजीच खूप छान लागते. पण आज म्हणलं आईंची एकादस आहे आणि तो म्हणजे एकादस आईंची पण आहे, मुलांचे डबे पण जाणार नाहीत, म्हटलं थोडंसं सरबरीतच करावं. पण तुम्ही सुक्कं बनवा, खूप छान लागते. थोडंसं पाणी शिंपडून वाफ दिली तरी पण भाजी छान लागते. तर चुलीवरती स्वयंपाक असतो, तुम्हाला माहिती आहे. चपाती बनवायच्या अगोदर म्हटलं चला आधी भाजीच करून घ्यावं. सई आज लवकर जेवून जाणार आहे ना शाळेला. तेल टाकलंय, जिरं मोहरी, कांदा, टोमॅटो. तर कढीपत्ता ना थोडं थोडंसं कढीपत्त्यावर रोग यायला लागलाय, त्यामुळे मी काय आणलंच नाही. तर हे छान परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये बघा नेहमी आपल्या फ्रीजमध्ये असतं लसूण, खोबरं आणि आल्याची पेस्ट, तुमच्या आवडीनुसार टाका. घरचा काळा मसाला टाकलाय आणि थोडंसं गरम मसाला, परत धना पावडर टाकलंय आणि चवीनुसार मीठ टाका आणि परत हे छान ना मिक्स करून घ्यायचं. आणि कधीही कट येण्यासाठी बघा ह्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आणि छान उकळी फुटून द्यायची, हे बघा अशा पद्धतीनं. आणि त्याच्यानंतर बघा जो काय आपला चिरलेला बटाटा आहे तो ह्याच्यामध्ये मिक्स करायचा. जर सुकी करायचं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कुठलीही डाळ जर टाकला तर आणखीन चव खूप छान अप्रतिम येते. आणि हे बघा शेंगदाण्याचं कूट असंच जरी वापरलं तरी सुकी भाजी होते, पण थोडंसं पाणी शिंपडावं लागणार आहे. मला रस्सा करायचा होता ना, त्यामुळे मी एक ग्लासभर तर पाणी ओतलेलं आहे, जेणेकरून सगळ्यांना पुरवठा येण्यासाठी. आणि छान होते भाजी चवीला, तुम्ही नक्की करून बघा. आणि इथं बघा लागलंच म्हणलं गंगपसलं जे काही आहे घाण ती सगळी काढून घ्यावे. पालापाचोळा पण पडतो आणि गंगा काय करते पाय देऊन देऊन सगळीकडे घाण करून टाकते. परत त्या पायदळीच्या वासानं अजिबात ती वैरण खात नाही. म्हणलं चला स्वयंपाक झालाय तर सकाळी तर उठल्यानंतर पूर्ण स्वच्छता करून घेतेच, पण गंगा आल्यापासून थोडंसं काम वाढलंय तर स्वच्छ करून घेते, जेणेकरून बघा गंगाचं जे काही खत आहे ते मी सगळं जमा करून लगेच झाडांना घालून घेते, कारण की झाडांना खत आता झाले कमी. म्हैस होती त्यावेळेस भरपूर असे खत जायचं, म्हणजे पाच वर्ष आता गॅपच पडले खताला. त्यामुळे मी काय करते, लेंड्या पायाखाली तुडवता म्हणजे वेस्टेज जाऊ नये त्यासाठी पटपट झाडायचं की प्रत्येक झाडांना असं खत टाकून येते. परीची लुडबुड जर शाळा नसेल तर भरपूर असते, जिथं मी जाईल तिथं माझ्या पाठीमागं असते. तर गंगाला आणि नंदीला दोघांनाही थोडंसं असं पर्ण टांगून दिलेलं आहे बघा. काही मुलांचं डोकं आहे. तर ती म्हणाली की गंगा पायाखाली तुडवतो तर आई मी वरती तुरीचे शेंडे बांधेन. तर तर तिला खायला छान यायला लागले. तर मुलांना छान सुचतंय बसल्या बसल्या. नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले दहा. तर परीची मैत्रीण आलेले आहे, तर बऱ्याच दूर अंतरावर राहते, आपल्या भावकीतलीच आहे. तर खेळायला आले, आज सुट्टी, आजपासून सई परीची गॅदरिंग चालू, म्हणजे आधी छोट्या गटाची गॅदरिंग आहे आणि आज थोडीशी तयारी. जसं की बघा शाळेत जाऊन परीच्या काय काय वगैरे ड्रेस वगैरे लागतात. काल सरांना फोन केलता पण चारच्या नंतर सांगतो म्हणलेत, बघू. आता पहिलं सईला शाळेत जाऊन सोडायचं आहे. ओ
सांगोल्यावरनं मेहंदी आणते का आणि नेल पॉलिश आण.
मेहंदी मेहंदी एक होती ना शिल्लक,
नाही संपली.
संपले
मी काढलेली ती लग्नात तुझ्या मामाच्या मुलीच्या.
तेव्हा काढलेस. तर नेल पॉलिश पाहिजे म्हणते ती.
नेल पॉलिश आणि मेहंदी एक कोण
बर, आणि थोडं माझं पण काम आहे आणि ते पण माझं काम करून यायचं आहे. घरातली सगळी कामं आवरली, पाणी आलं होतं, कपडे भांडी नाश्ता स्वयंपाक सगळं झालेलं आहे. आधी सईला सोडायचं, तिथून मग पुढची कामं करायचं. तर तुम्हाला दाखवते परी आणि परीची मैत्री दोघे कसे खेळतात बघा. गायत्री तू पण परीच्या ह्याच्यात आहे, गाण्यात आहे का दुसरं गाणं आहे?
नाही आमची माझ्यात पण तिला वेगळी साडी, मला वेगळी साडी.
परीच्याच आहे. हा, वेगळे वेगळे साडी आहे का? तुला कुठला कलर सांगितलाय?
नाही अजून नाही माहीत.
हा हा, तू कधी जाणार आहे ड्रेस आणायला?
आई मोरपंखी लाल केशरी मिक्स आहे.
हम्म, हा मिक्स आहे वे. झालं प्रॅक्टिस तुझं सगळं झालं का?
हा हा.
हे बघा खेळा तुम्ही आणि रडायचं नाही परी काय परत. आणि परी बसणार आहे म्हणते घरी, मैत्रिणी बघून ते कॅन्सल झालं, मागं लागले होते आमच्या. गंगूबाई निवांत आहे. आणि हा सगळं नको काढू बाळा, नको मातीत खेळा आता, असंच खेळा झुल्यावर, ही अभ्यास करत बसा. काय अ गायत्रीला एक दे झोका दे तिचा.
काय दीदीला दीदीचं तिला तिला
हा खेळत बसा निवांत. स मातीनं अंग खराब होते आता, माहितीये का उद्या गॅदरिंग आहे तुमचं. परी का आली नाही, सई आले. तर आजचा एका दिवस प्रॅक्टिस आहे का उद्या पण आहे?
उद्या पण आहे.
आणि उद्या परीच हे बघत नाही गॅदरिंग,
बघणार ना, तिथंच थांबणार.
तिथंच थांबणार. हा मागच्या वर्षी होतीच की तिथंच. तर हे बघा सई एकटीच आले, मैत्रिणीमुळं का ती का आली नाही. ठीक आहे म्हटलं, काही हरकत नाही. तर आलोय बघा आता सांगोल्यापर्यंत.
बरं ते कोण कोण आहे ते पैसे नाही
पैसे आहेत का ह्याच्याजवळ? पैसे घेऊन जा की रिक्षाला.
आहे की दिलं की तुम्ही काल.
आहेत ना बा ए चेक
हाय.
पैसे आहेत का बघा आधी.
आहेत ग.
अगं बघ, चालत यावं लागेल बघ तुला. परीचे ड्रेस आणशील का? दे पैसे आता पे करायचं का परत परीचे?
आहेत सगळे पास आहे सगळे.
चेक दे परी पैसे ते आता काय करते आता घेते का परत येताना घेते?
सर असले तर आता.
जावा चला.
हा घेऊन ये ए सोनू
काय म्हणतेस बाबा?
विसरशील घेऊन ये आठवणीनं काय.
विसरू नको. चला बाय. सईला तिच्या शाळेमध्ये सोडून दिलं आणि माझं काय काम होतं ते काम करून घेतलं. म्हणलं चला सांगोला सहज आलोय आणि दुसऱ्या दिवशी गुरुवार आहे, पूजेसाठी केळी लागणार आहे आणि मुली पण खातात अगदी आवडीनं केळी. तर दररोज का केळी नसते घरी, पण केव्हा केव्हा आणतो. आणि परत मला पुढची थोडीशी कामं, जसं की आईनं जी साड्या आणलेल्या होत्या ना त्याचे फॉलच मिळत नव्हते कलरचे. म्हटलं चला फॉल पण घेऊया. तर इथं पण कलर काही एवढे नव्हते, तरी पण म्हटलं मिळतं जुळतं का होईना थोडंसं घ्यावं. तर इथं आज फॉलची खरेदीसुद्धा मी करून घेतली साड्यासाठी आईच्या. सांगोल्यावरून ना आत्ताच आलोय. तर आल्याला परीला आधी दिलं खायला बघा, आणि सई तर नंतर येणार आहे. आणि इतकी महागाई वाढली बाजारात, भरपूर अशी महागाई आहे. तर मला वाटतं दिवाळीतच आम्ही घेतलेलं असेल बघा रेग्युलर पॅन्ट टी शर्ट वगैरे सई परीला. पण जे टी शर्ट घेतले होते त्याला पण बारीक बारीक छिद्र आलेत. आणि दुसरी गोष्ट पॅन्ट सुद्धा ना अजिबात चांगली लागली नाही. सई परीच्या एक वेळेस लागली पण सईची तर बिलकुल लागली नाही बघा. खूप लवकर अशी बाद व्हायला लागली, म्हणजे झालीच असं समजा. म्हटलं चला आता रेग्युलर कपडे तर मुलांना घ्यावंच लागतंय, आणि म्हटलं चला खरेदी करूया. इतकी महागाई तुम्हाला सांगते ही तीनशे रुपयाला आम्हाला ही बसली बघा पॅन्ट. तर ही सईसाठी असं डेली यूजसाठी असं पॅन्ट आणले, जेणेकरून ना घागरा इथं आपलं पॅन्ट होतं अगदी गळगळीत असं आणलंय. आणि कापड पण मला आवडलं न का ह्याच्यावरती छिद्र पडणार किंवा असं फाटायचे लवकर चान्सेस नाहीयेत. अगदी मस्त गळगळीत असे पॅन्ट आहेत. तर आमच्या वेळेस तर असले पॅन्ट वगैरे काहीही नव्हते, नुसतं फ्रॉक वापरत होतो आम्ही सगळ्या बहिणी. तर हे सईसाठी, आणि कलर पण तिला छान वाटेल. पुढं असं नॉट्स वगैरे आहेत, त्यामुळं मी बघितल्या क्षणी हे पॅन्ट लगेच घेतले. फक्त इतकंच की महागाई तेवढी भरपूर आहे बघा. <laughs> पॅन्ट रेट जर बघितलं तर ना घाम सुटते. आणि परीला परीचा चान्स लागला, परीचे पॅन्ट चांगले पण परी रडती, दीदीला आणले मला आणलं नाही म्हणून. म्हटलं चला तिच्यासारखं सेम घेऊया, फक्त थोडंसं कलर आणि डिझाईन अशी वेगळी आणलेली आहे. तर ह्याचं पण कापड मस्त आहे अगदी. तर अशा मला बारीक ह्याच्यातल्या साड्या असं खूप छान आवडतात. तेव्हा साड्या आपल्याला जर आणलं ना असं छान दिसते.
आणि पडलं ना स्काउट गाईडला आहे ना ती बुलबुलला, तर तिला अशी पॅन्ट पाहिजे होती लेगीज. सकाळ सकाळी असते ना ती शाळा, त्यामुळे तिला असं निळा एक लेगीज आणलेला आहे. लेगीज पण आम्हाला कितीला बसले बघा, लेगीज पण महाग आहे. लेगीज पण आम्हाला दोनशे एकोणतीस रुपयाला बसले बघा, म्हणजे किती महाग आहे. आधी आम्ही शंभर रुपये एकशे वीस रुपयाला आणायचो गेल्या वर्षीपर्यंत, तर ह्या वर्षी बरंच असं सगळ्या गोष्टींना महागाई आहे, काही असं स्वस्त नाही. बरेच ताई असं सांगायची की ताई तू एवढं शेताला वगैरे जाते, सनस्क्रीन वगैरे आणून घे. तर हे बघा अगदी आठवणीनं सगळ्या ताईंचं असं लक्षात ठेवून सनस्क्रीन आणले. पपाया विथ सॅफरनचं आहे हे, तर हे सनस्क्रीन हे पण मी आता मळ्यात जाताना यूज करेन बघा. तर आणलं, लक्षात ठेवून आणलं. तर आईंचे जे साड्या आणल्यात ना त्याला फॉलच आणखीन आणलेले नव्हते, म्हणलं चला फॉल पण आणूया. तर असे फॉल आणलेले. आता मी काय करत असते, फॉल लावायच्या अगोदर आज लावू उद्या लावू परवा कधीही लावू, तर आधी ह्याला ना पाण्यात भिजवून घेते, पूर्ण भिजवून पिळून आपलं झडकून फडकून व्यवस्थित वाळत घालायचं आणि इस्त्री करून ठेवते. जेव्हा मला करायचं असते त्यावेळेस मग मी लगेच फॉल लावून घेत असते. जर बिना इस्त्री करता जर तुम्ही असा फॉल लावला, जेव्हा आपण साडी धुतो ना त्यावेळेस ते फॉल अगदी गोळा होतं, परत ते व्यवस्थित पण दिसत नाही. दुसरी गोष्ट, त्या फॉलचा कलर पूर्ण उडून जातो. तर कधीही धुवून इस्त्री करूनच लावायचा. आणि मला जे साडी आणलेल्या होत्या ना ताईने, तर त्या साडीवरचं ब्लाऊजचं म्हटलं चला आपलं पण थोडंसं अस्तर आणावं, तर अस्तर आणलेलं आहे. तर सईला सोडायला जायचंय म्हणून, आणि माझं थोडंसं काम होतं, तर ते काम करून एवढी खरेदी झाली बघा आज. तर जेवण करायचं आहे, जेवण करून घेतो मस्त ना. बटाट्याची आज आमटी केलेली आहे, अगदी माझा फेवरेट. तर सईचे आणि परीचे पॅन्टा कसं वाटले हे मला सांगा बरं का, आणि महाग लागले का स्वस्त लागले हे पण मला नक्की सांगा. तर बघा जेवण करून घेतो. आणि खरंच बटाट्याचा रस्सा खूप छान लागतो, मला तर खूप आवडतो. रस्सा कमी आणि असा बटाटा जास्त घेते बघा, सेम आपल्या घेवड्यासारखी चव असते आणि खरंच छान आहे, हेल्दी आहे अगदी खायला. माझ्या आईला वहिनीला खूप आवडतो हा रस्सा. तर समोसा वगैरे घेतो जेवणामध्ये. तर आज काय एवढं काय बनवलं नाही, एकादस होती ना आईची, तर शाबू आई आणि परी खाऊन बसलेले आहेत, आम्ही दोघं जेवणाचं राहिले. तर तर आम्ही जेवण करून घेतो. संध्याकाळचे वाजलेत बरोबर साडेपाच. तर सई परीचे असे कपडे होते शाळेचे, पर परीने चेंज केले, सईचे सकाळचे घातलेले. म्हटलं सकाळी कपडे जास्त पडण्यापेक्षा धुतलेली बरं. आणि इथं गंगूबाई आणि ही माझी बघा परूबाई केक केक खेळते हिवाळ्याचं, काय करते परी तू, हा चल हातपाय धु. आणि इथं सगळं स्वच्छता केली बघा.
आणि आईनं ना सगळं कचरा इथं ना जाळून टाकला. आणि जे काय गंगेचं गवत आहे ते गवत मी तिकडं आपल्या तिकडं गोट्याच्या साईडला त्या एका बाजूला टाकून येत असते. तर हिचं खाणं चालू आहे आणि खाल्ली की अशी ही पाटी टाकते. पाणी प्यायला ठेवलेलं सगळं पालथं घातले बघा हे. तर जितकं स्वच्छता ठेवेल तितकं म्हणजे जनावरांसाठी चांगलंच असते. तर झाडून अशी केले परत एकदा ना हे सगळं क्लीन करूनच मग मी आत जाते. काँग्रेससुद्धा खाते. शेळीचा हे एक फायदा आहे. सीताफळ आणि रामफळ जर सोडलं तर सगळ्या वनस्पती खाते, कुठलं खात नाही असं नाही. थांब थांब तुझ्या जवळ टाकते थांब. हम्म उद्या वय दोन वाजोस तर जायचं बाळा. ए लकी ये बघा, ये लवकर. आलास का? ये लवकर, नाही होत उशीर. लकी या, असं नाही जायचं दुसऱ्या कुत्र्याबरोबर. चल चल इकडं. हा गाव हट. नेहमीचे ताई आहेत, तर ते ताईने विचारलं होतं तुझ्या अंगणामध्ये जे लाईनी झाडं आहेत ते कशाचे आहेत एकदा दाखव. तर आपलं मेन अंगण आहे इकडं आणि जे आपलं जास्त जास्तीचे झाडं आहेत बाग तर ह्या बाजूला आहे. <laughs> नंदी आता कट्ट्यात सुद्धा चढायला लागलाय. हे पण आत्ताच आले बघा, संध्याकाळचे वाजलेत आता सहा. तर तुम्हाला दाखवते ती झाड. ही जी झाडं आहेत ना शोची झाडं आहेत, तर ह्याला कुठलं फळं फुलं वगैरे काही येत नाही. सीझन बाय थोडं अशी फुलं येतात आणि ह्याला मात्र सारखं पाणी लागतं. जितकं तुम्ही पाणी घालचाल तितकं झाडं टवटवीत राहतात. आणि ह्याचा एक फायदा आहे, ह्या झाडाला तुम्ही जसं आकार देसाल तसं झाडाला आकार येतो. म्हणजे पेट्रोल पंपावरती वगैरे असतात बघा, सहसा पेट्रोल पंपावरती ही झाडं असतात. जसं की बघा हे आपली भले मोठे झालेले आहेत तर कट करून करून इथवर आणलेले, तर खूप मोठी झाडं झालेली आहेत हे बघा. वा, तर अशी मोठी अशी झाडं झालेली आहेत हे बघा लाईनीत. तर छान दिसतंय आणि एक प्रकारचं ना दिसायला पण भारी दिसतं अगदी घराच्या समोर. हे बघा, तर आपलं तिथं रस्ता आहे मेन, तर त्या मेन रस्त्यावरून जर आपलं घर पाहिलं एकदम निसर्गरम्य असं आपलं घर दिसतंय. आणि आपलं हे पारिजातकाचे फुलं आता गळू लागलेले आहेत, म्हणजे आता पानं गळू लागलेले आहेत, फुलं आता एक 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 पडतात. तर तुम्हाला दाखवते, श्रावणामध्ये जो बहर आलेला आणखीन बहर गेला नाही, कारण की ह्याला कसं वेळेवर पाणी वगैरे आम्ही घालतो. हे बघा अशा पद्धतीनं, त्यामुळं ना पान गळती पण चालू आहे आणि ह्याचे बिया पण आता पडायला पिकायला चालू झालेत. हे जे बिया खाली पडतात आणि पावसाळ्यात सगळं उगवतं. आणि हे तुळस आलेली आहे आपल्या इथं दारात, मी नाही काढली, अगदी वटवृक्षासारखी आलेली आहे बघा तुळस. मस्त अंडे फुटलेले ना, त्यामुळे असं डेरेदार असं तुळस आलेलं आहे. आणि आपलं तुळस अशी दिसते बघा <laughs> अंगणातून. बघा आपली तुळस. आणि मंजुळाने आपली तुळस आता सध्या भरलेली आहे. तर पुढच्या झाडांमुळं आपलं तुळस पण पूर्ण बघणं झालं. नंदी बघा खुर्चीवर चढलाय, <laughs> खुर्चीवर चढलाय.
पडते काय म्हणा आता. हे बघा असा आगाऊपणा चालू असतंय. आम्ही म्हणतोय आता हळूहळू त्याला थोडंसं बांधावं. ए, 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 पडशील की पडशील. लकी लक कसलंच बिलकुल बसू पण देत नाही, उठू पण देत नाही. असं ह्याचा आगाऊपणा चालू असते बघा. <laughs> असा फ्रीज व्यवस्थित चालत नाही काय. तर ह्याच्यामध्ये बघा बर्फ किती साठलाय. अक्षरशः असं वाटायला लागलंय की ह्याच्यामध्ये काय हिमालय पर्वतच होतंय का काय. आठ दिवसाला आठ दिवसाला माझं चालू असते सारखं फ्रीज, म्हणजे स्वच्छ पण करायचं होतंय आणि ते बर्फ पण काढायचं होतंय. तर हे बघा तुम्हाला सांगते, एका ताईंची कमेंट होती ना, तर पुढची झाडं दाखव, पुढची झाडं दाखव. तर झाडं गेली दाखवायला, तर पाय पण घसरला नाही आणि पायरीवरनं पण पडलं नाही. ते म्हणतात की अचानक काय होतंय ते कळत नाही. एखाद्या वेळेस आपण एखादं काहीतरी करायला गेलो, अचानक इतकं पाय, माझा पाय होता असा, कसं काय असा होऊन मुरगळला माझंच मला कळणार नाही. ह्यांना पण हाक मारते, सईपरला हाक मारते, कोणालाच ऐकू गेलं नाही, कारण की असं कधी माझ्यासोबत झालंच नाही. आणि अचानक मी, आणि त्यात परी तुम्हाला मी दाखवतच होते, केक केक करत बसली होती. उठता ये ना, लहान मुलं जसं ढसा ढसा रडतायत तसं माझं रडणं <laughs> रडायला चालू झालं माझं इतकं जोरात. पटकन सई परी आल्या आणि तिथून लगेच म्हटलं आता आपलं दुखणं वाढवून घेण्यापेक्षा पाणी ठेवायला लावलं. तर परीनं पाणी आणलं, नाही पातेलं, सईनं गरम केलं कोमट कोमट, हे पण आलं. परत बघा हात धरून धरून आत आले. इतकं जबरदस्त पाय आपलं पिचकलं ना माझा. तर आता सध्या ह्याला तेल वगैरे लावलंय, पाणी वगैरे असं ना वतून घेतलं ह्याच्यावरती, तरी पण दुखणं काही थांबे ना. तर म्हणजे मला वाटतं जोरातच शिर त्याच्यामध्ये ना म्हणजे गुंतली गेल्यासारखं एवढं जबरदस्त दुखतंय. तर परी आली पळत, <laughs> आहे थांब थांब थांब, हे लावू ते लावू. म्हणजे बघा <laughs> मुलं काळजी करतात, हे एक बरंच वाटलं माझ्यासाठी. तर म्हणलं आईची एकादस आहे ना, आईना माहीतच नाही अजून पाय पिचकले वगैरे, तर चालू तर वाटे ना. म्हटलं चला चहा करायचा ना दुसऱ्या वेळेस. आता तुम्हाला तर माहिती आहे, हे मळ्यात आलं की आणखीन एकदा चहा ठेवत असते, मग तिथून स्वयंपाकाला सुरुवात. तसं मळ्यातनं आले की थकल्यासारखं होतंय आणि आईना पण सवय लागलेली आहे चहाची आणि एकादस पण आहे. आणि चला म्हणलं आईना सांगण्यापेक्षा चहा वगैरे करावं. तर फराळाचं पण मला बनवायचं आहे, आईचा वरीचा भात आणि वरीची आमटी वगैरे बनवायची आहे. आणि मी तर म्हणते ह्यांना दवाखान्याला जाऊनच येऊया. कसं होतं पेन किलरचं एखादं इंजेक्शन घेतलं आणि गोळ्यांना पटकन कमी यायला पाहिजे. आपल्या शेतीची कामं असतात आणि विशेष म्हणजे उद्यापासून धावपळ आहे. जसं की बघा परिसईची आता उद्यापासून गॅदरिंग आहे, त्यांना नटवायचं, घेऊन जायचं. तुम्हाला तर जमणार नाही ना यायला?
नाही.
सोडायला?
सोडायला बघू.
हम्म आणि घरी येताना?
तुमचं तुम्ही या की सिक्स सीटर.
मग मला तेच, जेव्हा माझं पाय पिचकून मी पडले ना त्यावेळेस मला तेच प्रश्न डोळ्यासमोर पटकन की उद्या सईपरीचं गॅदरिंगचं आणि मकला आपल्या एरिया पण टाकायचा आहे. तसं काय मी झोपून राहणाऱ्यासारखी नाही आहे. कसं तर करून मी कमीच करणार आहे. जसं की बाबा पोरीने लगेच कोमट पाणी आणलं, कोमट पाणी झेंडूबाम लावून कोमट पाणी गार पाणी असं ओतलं मी. थोडंसं तात्पुरतं इलाज म्हणजे पटकन सूज येऊ नये. पण शंभर टक्के माझं पाय दुखतोय आता सध्या, इतकं दुखतंय इतकं दुखतंय, सगळं माझं प्लॅनच पुढचं सगळं फिसकटलं आहे. विचार केला होता उद्या गुरुवार आहे ना, तर नैवेद्यासाठी काय तर गोड थोडं चांगलं काय तर बनवून ठेवावं. जसं की आता रव्याचा लाडू कसं उष्ट झालेलं आहे, म्हटलं आता ते कॅन्सलच करावं. पटकन बघा चूल न पेटवता गॅसवरतीच काय असेल ते सगळं आईचं भात भाजी ह्याचं करणार उपवासाचं. आणि दवाखान्यात जाऊन एक इंजेक्शन घेऊन येते आधी. तर म्हटलं चला <laughs> सांगावं तुम्हाला जबरदस्त, नाहीतर मी असं कधी रडत नाही सहसा, पोरांना मीच ओरडत असते रडू नका म्हणून. येथेच मी व्हिडिओचा एंड करणार आहे, कारण की माझा आता मूड काहीच राहिला नाही व्हिडिओ बनवायचा. त्यामुळे म्हटलं चला तुम्हाला सांगून व्हिडिओचा एंड करावं. तर चॅनलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.